गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ सकाळी छानसे ड्रायफ्रूट्स खायला घेतले, त्यानंतर पाणी गरम केले ते प्यायला घेतले व नंतर लगेचच मी योगा क्लाससाठी निघाले. आज जरा जास्त लेट झाला होता योगा क्लाससाठी. दिवसभर गर्दी असलेला रस्ता सकाळी काहीसा असा शांत असतो. क्लासहून आल्या आल्या लगेचच मी अनिशसाठी नाश्ता करायला घेतला. आज दुपारी स्वयंपाक काय करू हाच प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या टेरेस गार्डनमध्ये गेले. तिथे छानसे भाज्यांची harvesting केली. इतके सारे वांगे बघून माझा आनंदच गगनात मावत नव्हता, कारण की वांगे मला प्रचंड आवडतात. आज संध्याकाळी कोशिंबीर आणि पुलाव करण्याचा बेत होता, त्यासाठी छानशी प्रिपरेशन तयार करून घेतलं. छानसा रायता केला आणि पुलाव करायला घेतला. साऱ्या भाज्या परतून त्यात मसाला टाकला, तो छान भाज्यांमध्ये मिक्स केला. त्यानंतर स्वच्छ धुवून दहा मिनटं भिजवलेला बासमती तांदूळ त्यात टाकला आणि छानसा परतून त्यात गरम पाणी टाकून छानशा शिट्ट्या करून घेतल्या. बघा किती सुंदर झाला होता आजचा पुलाव. सर्वांना प्रचंड आवडला, सर्वांनी खूप आनंदाने खाल्ला आणि कोशिंबिरीसोबत तर एकदमच भारी लागत होतं. आजसाठी एवढेच, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.